छातीत दुखायला होतं 2018च्या सप्टेंबरमध्ये. मला तिथं लगेच ॲडमिट करून घेतलं. माझं ऑपरेशन केलं. माझे 5 ब्लॉकेज होते. बाहेर 5 लाख रुपये खर्च झाला असता. ते माझ्या ऐपत नव्हती. मी शेतकरी आहे ना, तर मी असं माझं काय खरं नव्हतं. मी आत्तापर्यंत दिसलो बी नसतो. राणादादाच्या ह्यानं मला सगळं माझं चांगलं झालं. मी अमर दत्तात्रय पाटील, मुंडे गल्ली, उस्मानाबाद.
हं, हं. काय झालं होतं?
मला छातीत दुखायला होतं 2018च्या सप्टेंबरमध्ये. संध्याकाळच्या टायमाला मला सिव्हिलला नेलं. तिथं काही इंजेक्शन देऊन त्यांनी मला लगेच डिस्चार्ज देऊन टाकला. पुन्हा मी सुजित पाटलाची कर्मचारी तेरणाला त्यांची भेट घेतली. त्यांनी मला नेरूळला जायचा सल्ला दिला आणि राणादादाच्या पत्रामुळं मला तिथं लगेच ॲडमिट करून घेतलं. माझं ऑपरेशन केलं. माझे 5 ब्लॉकेज होते आणि सगळं दुरुस्त होऊन मी आज राणादादामुळं जिवंत आहे. त्यांचा मी आभारी आहे.
बाहेर किती खर्च झाला असता?
बाहेर 5 लाख रुपये खर्च झाला असता. ते माझ्या ऐपत नव्हती. मी शेतकरी आहे. राणादादाच्या ह्यानं मला सगळं माझं चांगलं झालं. नाही तर मी असं माझं काय खरं नव्हतं. मी आत्तापर्यंत दिसलो बी नसतो. त्यांच्या सहकार्यानं मला सगळं माझं व्यवस्थित झालं. राणादादाचा मी आभारी आहे. त्यांच्यावर मी आज सगळं माझं सुरळीत. नाही तर माझं काय, मला एकर 2 एकर जमीन विकावलेली असती. तिथं मला चांगली सोय केली माझी कर्मचाऱ्यांनी आणि डॉक्टरांनी. चांगलं सहकार्य केलं. मी 15 दिवस तिथं होतो. मला कोणीसुद्धा काय कमी केलं नाही. कोणा मला जेवणाला वेळेवर होतं, सगळं नाश्त्याचं वेळेवर होतं. सगळी सोय माझी तिथं केली त्यांनी आणि मला एक रुपयासुद्धा न घेता मला जायला यायला सुद्धा मला पैसे दिले. माझ्या घरच्याला सुद्धा सहकार्य केलं सगळ्याला. राणादाच्या आशीर्वादानं सगळं मला तिथं व्यवस्थित नाव सांगितल्याबरोबर तिथं सगळा स्टॉप मला सहकार्य करत होता.